तर नमस्कार भावांनो, जय maharashtra. तुम्हाला तर माहित आहे आपली बेंगलोर टू कलकत्ता सिरीज चालू आहे. त्यामधील आता हा आपला चौथा एपिसोड आहे. ह्यामध्ये उडीसा आणि आंध्रामधली भरपूर अशी माहिती आहे नवीन लोकांसाठी. कुठं काय अडचणी येतात, कुठं बॉर्डर आहे, कुठं काय आहे, कुठं एंट्री जाते काय, सगळी माहिती आहे पूर्ण. तर व्हिडिओ भावांनो पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण अशी माहिती भेटेल. तर भावांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर भावांनो जय श्रीराम. भावांनो मस्तपैकी सेटअप मारलाय बघा, उडीसाचा सेटअप मारलाय मस्तपैकी. आंघोळ झाले टकाटक, टिळा बिळा लावून बघा, खट्ट कार्यक्रम आहे. आता इथं निघायचं आहे आपल्याला. आता पहिली टीपी काढायची महत्वाची, टीपी काढून घेतो. टीपी काढून इथनं निघतो. आणि आज भुवनेश्वर पास करून थांबायचं. उद्या दिवसभर काय चालवायची नाही गाडी, बंगालमध्ये जायचं नाही आपल्याला. आता खडगपूरच्या आसपास जाऊन थांबायचं, बघू मग तिथनं पुढं. कारण उद्या संध्याकाळीच गाडी आत घुसणार. अजून काय पार्टीकडनं प्रॉपर ॲड्रेस घेतलेला नाही, लोकेशन ती घ्यायचं आणि मग निघायचं. तर चला भावानं भेटू पुढं. चला व्हिडिओ वगैरे एडिट करायचं आता, ते करून घेतो, टीपी काढतो आणि मग निघतो. तर भावानं 671 किलोमीटर गाडी आली आहे बघा. आणि आपल्या गाडीत बसले 32 लिटर डिझेल. 32 लिटर डिझेल टाकले. आता ॲव्हरेज काय आपण काढलेलं नाही. ॲव्हरेज एक नंबर दिले, पहिल्यांदाच दिले मला वाटतं एवढं. पळवलेलं नाही गाडी, निवांत चालू आहे 70न. किती दिले 2 मिनिटं बघतो थांबा, कुठं गेलं कॅल्सी. 20.96 ॲव्हरेज दिले भावाने. एक नंबर गाडीनं पहिल्यांदाच टॉपचा ॲव्हरेज दिले एवढं. चला पावला ज्योतिबा, देवाच्या नावानं चांग भलं. चला आता निघतो इथनं. उडीसात फायनली एंट्री मारली आपण. आता डीजे बिजेल टाकले, आता इथनं कल्टी मारतोय बघा. आता किलोमीटर पहिले मायनस करून घेऊया. झालं बघा मायनस. हवा एका टायरात मागं कमी वाटायला लागल्या. टायरवाला कुठं गेलाय? टायरवाल्याकडे हवा जरा मारतो. टायरात हवा 50च ठेवलेली त्यानं, केले 80 85 चालले हवा भरायची झाली, 85 हवा गेले बघा. टायर नवीन टाकलेलं त्यात त्यानं बघितलं नाही बहुतेक टायरवाल्यानं आपल्या 50 हवा ठेवली होती, त्यामुळे गाडी दबून चालत होती. तरी पण ॲव्हरेज खट दिले गाडीने, 20 ॲव्हरेज दिले. तर बघा आपण टायरमध्ये हवा बिवा मारली मस्त पैकी. टायरमध्ये हवा कमी होती, 50 होती, तरी म्हटलं गाडी मागं झुकून का चालत्या, त्यामुळे मागं गाडी झुकून चालत होती. आता निघलोय बघा आपण, उडीसाची टीपी काढली मस्तपैकी आणि आता निघलोय. तर आता आपल्याला स्टॉप घ्यायचा आहे मला वाटतं भुवनेश्वर पास करून, नाही तर झोपेली तर झोपायचं. असं पण कलकत्ता सिटीत आपण उद्या संध्याकाळीच बसणार आहे.
अजून मी काय लोकेशन घेतलेलं नाही, बघितलं पण नाही कुठला माल आहे, बाहेरचा आहे का आतला आहे. आता जेवायला पुढे थांबलो की बघतो कुठला बाहेरचा आहे का आतला आहे. बाहेरचा असला तर काय टेन्शनच नाही. मला तर वाटतं सिटीतलाच आहे, न्यू टाऊन बघितले का झालो तुम्ही. सिटीतला असला तर जायला लफडाच आहे, मग संध्याकाळीच घुसायचं. पण हाय न्यू टाऊनलाच आहे दिवसा एंट्री. बघू जमलं तर जायचं. मग भरायचा प्रोग्राम एक लावला या बाकी झालं खाली करून जर भरायचं झालं फिक्स तर घुसणार दिवसा एंट्री देत. चला बघू पुढं कसं कसं होतंय. मग काय भावांनो, लावले मॅच बघा, मॅच बघत चाललोय. दिल्लीची आणि लखनौची मॅच बघत बसलोय. मॅच बघत बघत आता रनिंग काटायचं बघा. काचा काय आपल्या वरच असते रे, कायम एसी चालू असते, बिना एसीचं आपल्याला जुळतच नाही. चला आता मॅच बघत बघत टाइमपास करत जायचं, रनिंग होईल तेवढं कटिंग करायचं, झोप आली की झोपून टाकायचं. आमच्या पुढं आलो बघा, इथं आपल्या गाड्याचं असं टॉपचं साहित्य मिळते बघा. इथं पाहिजे ते मिळते भावाच्या दुकानात. तर बघू शकता भावानं काय काय आहे याच्याकडे. तर आपल्याला बावल्यान ती घ्यायचं आहे. तर बघा भावाच्या दुकानात काय काय आहे. टॉपचा माल यानं ठेवला इकडं, काजू फिजू दाबून, लाईटा फेटा. आपल्या त्या बावल्या घ्यायच्या आहेत. बघू आता त्याच्या जायचं अजून. किंवा टावेल फिवेल कसं ठेवले, नाद खुळा काम आहे. त्यातल्या बावल्या घ्यायच्या त्या. तोपर्यंत बघतोय याचं फिरून काय काय आणि कामाचं आपल्या काय आहे का. मी ठेवलंय बघा तर सगळं साहित्य जरा व्यवस्थित ठेवलेलं नाही ना, नाहीतर गच्च भरलाय मला बघायला. गणपती इकडे किराणा माल फिराणा मालचं आहे, यांचं टॉपचं काम असते. खोबरेल तेल, काजू काय दणकाचा इकडं काजू स्वस्त आहे काय कोणास ठाऊक गोव्यासारखं आपल्या काजू दाबून आहे बघा इकडं. साबणं बिबणं नाद खुळा काम आहे. चला बावल्या बघूया आपण. आपल्याला ह्या बावल्या घ्यायच्या त्या. आता ह्यातल्या कुठल्या आहेत त्या, त्या नवीन मधल्या त्या पाहिजेत आपल्याला. ते जुना माल आहे, जुना माल काही नको आहे आपल्याला. नवीन आलेली ती बावली मी जशी जामनगरला बघितली होती, ठीक आहे. बावली दिसणं झाले. हा भेटली भाई भेटली. चला या घेऊ बावल्या. बावल्याच पाकडी घ्यायचं आपल्याला. हे घेतलं बघा आपण. अजून काय किरकोळ मर्सिडीचा लोगो पाहिजे होता कोणाला तरी, मला सांगितलं होतं, त्यासाठी घेतला बघ भावा. हे बघा असं लाईट लावलेलं गरुड बिरुड आहे, टॉपचं काम आहे. काय किती काय ही आहे असं मर्सिडीचा लोगो करायचा गाडीला बघा पुढं. हे लाईटचं साईडनं आणि हे मध्ये लोगो करूया आपण. आता बघूया भाव कितीला देतोय आपल्याला घ्यायचा आहे. कसं आहे आता भुवनेश्वरच्या अलीकडे थांबलोय, इथं आपल्याला जेवायचं आहे. आता जेवण करून बघा इथनं निघायचं. तर जेवण करतो. हे हॉटेल आहे बघा, हा राजस्थानी हॉटेल आहे. असं पंप आहे स्वागतचा आणि त्या स्वागतच्या पंपात तिथं राजस्थानी हॉटेल आहे बघा. हे राजस्थानी हॉटेल दिसलं का? जेवण चांगलं असतं, मी नेहमी थांबतो इथं. बऱ्यापैकी असतं जेवण, असं पण नाही की एवढं हे असतं, पण असतं बऱ्यापैकी. आपल्या रोट्या वगैरे भेटतात, चांगलं जेवण, शेवभाजी वगैरे भेटते. खायचं ना निघायचं. मग आता इथे जेवतो बघा, जेवण वगैरे करायचं आता आणि निघायचं. तर चला भावानं भेटू. आता मला आले बघा डोळ्यावर, तुम्हाला वाटत असेल झोप आले. आता झोपायचं प्लॅनिंग आहे, कारण असं पण कलकत्त्याला उद्या संध्याकाळी घुसणार, नो एंट्रीतला माल आहे. आता जाऊन काय फायदा नाही रात्रीचा. आता गेलो तरी भुवनेश्वर पास होईल जास्तीत जास्त. भुवनेश्वर पास करून बजरंगबलीवर थांबेन जाऊन, तिथून परत आंघोळ बिंघोळ करून उद्या निवांत उठून निघून जाईन. पण आता इथं झोपायला लागले, आता जेवल्यानंतर बघूया, आली झोप तर झोपायचं, नाहीतर मग निघून जायचं. तर चला भावांनो, जेवण करू. हा बघा धाबा, चला. तर भावानो या जेवायला. जेवायला बघा शेवभाजी, रोट्या, मस्तपैकी असा दणका आहे. मस्त असं जेवतो, भूक लागली जाम. राजस्थानी हॉटेल आहे, मस्त असं जेवतो आता आणि जेवण झोपायचे तयारी आहे डोळ्यावर. जेवण करतो मस्त. चला मी जेवण कसं लागतंय बघून सांगतो तुम्हाला 2 मिनिट. हा बरं, एवढं महा व्हायच नाही, ठीक आहे, बऱ्यापैकी आहे. जेवलो मस्त, मस्त झाले भाजी. जास्त तिखट पण नाही, आपल्याला तिखट आवडत नाही, क्वालिटी आहे. त्याला जेवून घेतो आता, फटाफट उरकतो, रनिंग कवर करायचं पुढं. झोप आली तर झोपणार आहे, काय टेन्शन नाही. बघू चला.
तर भावांनो गुड मॉर्निंग. आपण झोपलेलो या इंडियन ऑइलच्या पंपावर, आता उठलोय सकाळी सकाळी. तर बघा कसं हे पडलंय आपल्या गाडीवर, काय बोलतात त्याला, धुकं, पूर्ण असं धुकं जाम झालंय. आता उठलोय, आता इथून निघतोय. आता मस्त फ्रेश वगैरे होतो आणि निघतो इथून बघा. चला फ्रेश व्हायचं, निघायचं पुढं जाऊन भुवनेश्वरच्या पुढं आंघोळ वगैरे करू मस्त. चला आता निघतो इथून. गुड मॉर्निंग परत एकदा सगळ्यांना, शिव सकाळ. चला भेटू पुढं. आता आपल्याला प्रवास अजून आपला राहिला आहे 400 किलोमीटर काहीतरी आहे ते. तिथं आता थांबायचं आपल्याला जाऊन. वातावरण आहे आता. आपली गाडी लागली बघा तिकडे पार्किंगला, इकडं लावलेली. रात्री झोपलेलो, मस्त अशी झोप झाली रात्री. मला वाटतं 11 वाजता झोपलेलो, आता 6 वाजलेत, उठलोय. आता निघायचं. जरा झालो फ्रेश मस्त असं, तर कल्टी मारतो बघा. तर गाडी पूर्ण असं काचवर ना बोत पडलाय, धुकं.
तर चला आता क्लीन करू आणि निघून जाऊ. आता लवकर भुवनेश्वर पास करायचं, नाही तर परत ट्रॅफिक लागतं भुवनेश्वर सिटीत जाम. तर गाडीवर बघा धुकं कसं पडलंय, काचवर काय दिसतच नाही. आता ते क्लीन करतो आणि निघतो. तर हा बघा पंप आहे स्वागतचा, लय मोठा पंप आहे. या पंपात अशी ड्रायव्हर लोकांना सगळी सोय, तिकडं झोपायची सोय असते बघा ड्रायव्हरांना. ड्रायव्हर झोपायसाठी, जेवण बनवायसाठी, हे आंघोळीची आणि बाथरूमची सोय इकडं, वॉशरूम वगैरे असते ती. तर चला, डिझेल काय आपण BPCLवर टाकलं होतं. केळंवाला थांबला आपल्या शेजारी, केळं भरून आलाय, कुठनं आलाय काय माहीत. चला.
बघू शकता तुम्ही कसा डोंगर, असं जंगल एरिया आहे बघा, नाद्याबाद एरिया आहे. आता घाट लागतो, एक छोटासा घाट आहे, घाटाचं नाव मला माहित नाही, कुठला तरी घाट लागतो. आता उतरायला आहे आपल्याला, चढायला काय नाही. मस्त असा घाट आहे, छोटासा आहे, डेंजर वगैरे काय नाही, आहे भारी आहे, बघण्यासारखं आहे. तर खाली तळं वगैरे आहे बघा असं. या घाटात RTO असतो. घाट उतरल्या उतरल्या खाली किंवा वर असतो. आता वर तर काय नाही भेटला, तर खाली असणार आहे. तर तुम्हाला एक नजारा दाखवतो बघा आता, असला नजारा आहे ना भाई, हे बघा कसं वाटतंय, आहे ना भारी. तर माईक नसल्यामुळं हवाचा आवाज येतो आपल्याला मोबाईल बाहेर काढला की. तर माईक एक घ्यायचा बघा. खालून ट्रेन चालली का भारी दिसते माहिती आहे का, बघू शकता ट्रेन चालली बघा खालून, पाण्यातनं ट्रेन जाते त्या, असं मोठं समुद्रच आहे मला वाटतं. कडेकडेने ट्रेन चालले ना, तर थोडासा नजारा आहे, थोडासा घाट आहे. तर घाटात आपल्याला उतरायचं, आपल्याला काय चढायचं नाही. सीन लय भारी होता, खतरनाक असा घाट आहे बघा. आपल्याला उतरायचं, एवढा मोठा काय घाट नाही, किरकोळ आहे हा. मला वाटतं अर्धा किलोमीटर पण नसेल, पण असं डोंगरात आलाय ना रोड, त्यामुळं भारी वाटतं जरा. तो खरंच सीन एक नंबर दिसतो हा. वर डोळ्यानं बघायला लय भारी वाटतं, कॅमेऱ्यात एवढं खास दिसत नाही. पण आपला कसा नेकलेस पॉइंट आहे पुण्याचा, तसा सीन आहे बघा हा, एक नंबर बघा सीन.
थोडा आलो बघा, आंबेवाला दिसला, म्हणलं आंबे घेऊया. मग काय आंबे घेतले आणि टेस्टिंगला दिलाय का आंबा, खाऊन बघितला, बऱ्यापैकी होता आंबा, गोड लागला आंबा बघा, भारी होता आंबा.
पहिल्या सीझनचा आहे म्हणलं, किलोभर घेतला आंब. मग म्हणलं चला खायचं आंब, चांगलं चांगलं टाक म्हणलं त्याला, हिरवं टाकू नको बाबा, पिवळं टाक. काय भरलं पिशवीत तर नाही, 1 किलो दिला आंब. तर भावांना आपण पोचलोय फायनली भुवनेश्वरला. भुवनेश्वर कसं कसं भुवनेश्वर. तर बघा इथून राईट मारला की पुरीला जातो रस्ता. पुरी आहे ना पुरी, आपला जगन्नाथ पुरी, तिकडे जातो रस्ता इथून. हा राईटला गेलेला रस्ता ब्रिजच्या खालून, हा समोर जातो हा कटक कलकत्ता असा जातो. तर आपण जरा लेट झाल्यामुळे जरा आता ट्रॅफिकचा सामना आपल्याला करावा लागणार आहे. आणि उलटे सुलटे घुसत आहेत गाडीवाले बघा ही, काय पर्याय नाही. आपण टाइमपास केल्यामुळं आपला टाइमपास झाला इथं. आता आता हा एक मोठा ब्रिज लागतो बघा. नदी कुठली मला माहित नाही, गंगा वगैरे असू शकते. असा मोठा ब्रिज आहे. अजून एक आहे, हा एक आहे, ह्याच्या पुढे एक आहे. साऊंडची गाडी चालली आहे बघा. असा हा ब्रिज बघा, पलीकडे एक आहे, हा एक लेन आहे आणि ती पलीकडे एक तिसरी लेन आहे. एका नदीवरती 3 पूल आहेत. नदीला पाणी काय घंटा नाही, मोकळंच आहे सगळं. पाणी आहे पण शेवळ आहे, म्हणजे जे जास्त दिवस झालं पाणी नाही. परवा पाऊस पडला, सईद भाई बोलले की पाऊस पडलाय, पुढे चालली ना गाडी ती, सईदभाईची गाडी पुढे आहे, आता पोचले कलकत्त्याला, आज खाली होईल. ते मला बोलले की पाऊस पडतोय उडीसात, म्हणून मी ते चिकटपट्टी वगैरे चिपकवली लिकेज होतं तिथं. आता मुंबईला जाऊन ते काम करायचं आहे, पण काय पाऊस काय आपल्याला कुठं लागला नाही. काल थोडंसं वातावरण झालेलं, पण काय लागला नाही पाऊस आपल्याला. बरं झालं ते एक पॉझिटिव्ह पॉईंट चांगला झाला आपला. तर बाय छोटा हत्तीवाल्याच्या कुठं मागणं चालतं, चला पटकन कल्टी मारू. मागणं ट्रकवाला आला हॉर्न देत फुल. ते आपलं काय म्हणतात याला, रुद्राक्ष आहे ना रुद्राक्ष, आणि ते केदारनाथचं लोगो आहे, ते खुळूम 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 वाजतंय सारखं. ते व्हिडिओ जरा मला वाटतं सारखा आवाज येतो त्याचा, त्याचं काहीतरी फिक्स करायला लागेल मला वाटतं. चला बघा भुवनेश्वर कसा दिसतो नजारा भुवनेश्वरचा, भावांनो कमेंट करून सांगा. उडीसाचं भुवनेश्वर टॉपचं शहर आहे. ओडिसामध्ये मला वाटतं भुवनेश्वर कटकच मोठं असेल सगळ्यात. कशी बिल्डिंग बघा टॉपची, इकडं आल्यापासून पहिलीच बिल्डिंग दिसली. आता ओडिसात सगळ्या झोपड्या बिपड्या असलाच कार्यक्रम आहे ओडिसामध्ये. हा हे भुवनेश्वरच मला वाटतं सगळ्यात मोठं. त्यांचे कॅपिटल काय मला बी माहित नाही ओडिसाची, भुवनेश्वरच असू शकते. सगळ्यात मोठी सिटी हीच आहे भुवनेश्वर आणि कटक. इकडं लवकर माल भेटत नाही बरं का, इंडस्ट्री एरिया कमी आहे.
इकडं आपण थांबून गेलोय 5-5 दिवस, त्यामुळे भुवनेश्वरचा नादाला जास्त लागत नाही मी. भाडं टाईट असेल तरच भुवनेश्वर भरतो, नाही तर भुवनेश्वरला रामकृष्ण हरी असते आपल्याकडं. तर चला भावाने, इकडे कॅमेरा बघायला लावल्यात, फाईन येतोय का काय मला माहित नाही, पण चाललोय आपण राईट लेन धरून. सकाळी निघल्यापासून कॅमेरे भरपूर आहेत. राईट लेनचा दणका काय येऊ नये आपल्याकडं, आला तर लफडा होणार आहे. तर चला भावानं, आता पुढे टाकतो व्हिडिओ, कारण व्हिडिओ मोठे झाले की परत भरतोय मोबाईल. चला, जरा रस्त्याकडे ना कसे झाडे लावलेत, गाई वगैरे बसलेले असतात यार. कसा मस्त असा हिरवळ आहे सगळी, कसं वाटतंय भुवनेश्वर सिटी चांगली आहे. जेवणाचं जरा आलं होतं, जेवण व्यवस्थित भेटत नाही तर गोड असं सगळं भेटतं. जेवण व्यवस्थित नाही, सगळी घाणी घाण आहे, जरा नीटनेटकेपणा नाही इकडं. बाकी सगळं आहे चांगलं. भुवनेश्वर एक नंबर आहे बाकीच्या बाबतीत. संस्कृती जपतात लोक इकडली. अरे बापरे, 50चं लिमिट आहे वरतं, आपण चाललो स्पीडनं. फोटो निघलेला आहे आपला, लव्ह लेटर 100% येणार आहे. चला, अजय देवगण बघा कसा दिसतो ऍड मध्ये विमलच्या. काय चला असो. तर भाऊन या आंबे खायला, पहिल्या सीझनचा पहिला आंबा खायला भेटलाय आपल्याला. फशूला आंबावाल्यानं आंबाटचीच तोंड बेकार होते राव, असला आंबा दिले आई घाल्यानं फसवलं. त्याला जाताना भेटतो बरोबर, त्या कार्यक्रम लावतो. फसवलं राव, कधी फसत नाही आपण. आंबा बघा पिवळा जार दिसतोय आणि आत ना आंबाट चीच खाताना लागतोय, बेकार. चला असो, आपली चूक आहे म्हणायचं आता. हा मंगुलीचा ब्रिज आहे बघा, इथून गाड्या सगळ्या भुवनेश्वरला, भुवनेश्वर वरून आपल्या संबलपूर, अंगूल, नागपूर, रायपूर इकडून जातो. हा लेफ्ट मारला की तिकडे जातो. आपल्याला तिकडे जायचं ना, आपल्याला सरळ जायचं आहे कलकत्त्याला. तिकडून आलं की ह्या ब्रिजवर चढून असा टर्न मारायला लागतो, कारण काही न कट नाही, पुढनं फिरून येऊन वर चढायला लागतं आणि इकडून जायला लागतं. राईट मारायला चान्स नाही, पुढनं फिरायला लागतं. टोल नाका पास करून आलं. मंगुलीचा ब्रिज बोलते त्याला, मंगुली नाव माझ्या चांगलं लक्षात आहे. चला आता जाऊ पुढं, टोल नाका आहे, टोल नाक्यावर थांबू, जरा स्टॉक घ्यायचा आहे. चला. कोणा ऍक्सिडेंट झालाय जोरात, पाठून जाऊन चढलाय बघा. याला काय विषय झालाय, डंपर थांबलेला होता रोडच्या कामाचा, तिथं घुसलाय हा मागून ड्रायव्हर, ड्रायव्हरला लागलाय जाम. बापरे, बघा भरपूर असा क्राऊड तिथं झालाय, ड्रायव्हरला लागले, घेऊन चाललेत बघा. पाठून जाऊन ठोकलाय तो, नशेत आहे का काय कुणास ठाऊक, असाच ठोकलाय बिचारा, लागलाय भरपूर त्याला. सगळे लोक व्हिडिओच करतायत, कोण मदत करत नाही, करतायत लोक मदत काय ड्रायव्हर लोक. दोन गाड्या ठोकल्यात बघा एकदम, ही पाठून पण ठोकली आंध्रावाली, आणि हा डंपरला जाऊन ठोकलाय पाठून.
हा विषय अघोर आहे सगळा. चला भावांनो, आपण निघतोय आता इथून. भरपूर असा दंगा चालू आहे यांचा. ऍक्सिडेंट झाला जोरात. तो दादांना घेतलंय, आता चाललोय समोर. उन्हात उभे होते, मस्त अशी एसीची हवा दिली त्यांना, बरं वाटायला लागलं. अच्छा लग रहा है ना सर गाडी में बैठ के? त्यांना भारी वाटते. चला, हा तर चला, आपण आता चाललाय प्रवास आपला कलकत्त्यासाठी. तर आता दादा इथं पुढं 20-25 किलोमीटर दादांना सोडायचं आहे. तर साहेब चांगले आहेत ते, काम भरपूर होतं त्यांना, ते कुठेतरी गेलेले इकडं तिकडं. आता ड्युटी संपूर्ण बिचारे चाललेत घरी. चला आता त्यांना घेऊन चाललोय, प्रवास आपला चालू आहे. तर अभी बंगाल का पुलिस बेकार है, उड़ीसा का पुलिस अच्छा है, कोई तकलीफ नहीं. उड़ीसा का पुलिस अच्छा है, बंगाल का तकलीफ है. बंगाल में चोर पुलिस सब बहुत तकलीफ देता है सर, पैसा देगा तो भी तकलीफ देता है.
उड़ीसा पुलिस तो थोड़ा अच्छा पुलिस है ना.
अरे हमारे maharashtra में भी वही हाल है.
हाँ, maharashtra Madhya Pradesh में गया था ना इलेक्शन ड्यूटी.
है ना?
हाँ, एक मास रह गया.
किधर गए थे? maharashtra में आए थे आप?
मध्य प्रदेश से.
एमपी में आए थे?
हाँ, एमपी है.
अच्छा. अच्छा, वहाँ पे क्या करने गए थे?
हाँ.
ड्यूटी था क्या? चलो चलो, अच्छा.
दो इलेक्शन में मतलब आएगा.
अच्छा, आप जेल में हो अभी या पुलिस स्टेशन में हो, किधर हो?
जेल में नहीं है, पुलिस स्टेशन है.
पुलिस स्टेशन में हो?
हाँ.
वहाँ पे पीछे से जाके ठोक दिया डंपर वाले को.
कहाँ पर?
वो पीछे आपको जहाँ से पिकअप किया ना, वहाँ से पहले 1-2 किलोमीटर पे.
हाँ. हाँ, एक बार जाएगा.
हाँ, तो वहाँ पे वो ड्राइवर को लग गया था बहुत, तो घुस गया, पीछे खड़ा था डंपर कुछ काम करने के लिए, तो आके पीछे से मार दिया, तो लग गया बहुत.
24 घंटा और गए थे गाड़ी के।
एम्बुलेंस वो ड्रिंक विंक किया रहेगा या नींद में रहेगा कुछ.
हाँ,
डंपर वाला था, डंपर वाला रेती वाला रहता है ना, वो ऐसा ही करता है, कुछ ना कुछ लपड़े वाला काम रहता है उन लोग का.
अच्छा लगता है क्या?
मस्त लग रहा है ना गाड़ी में, मजा आ रहा है? हाँ.
अच्छा लगता है ना, एकदम ठंडा.
अच्छा लगता है ना, ठंडा तो रहता ही है, ऐसा ही रहता है, इसके लिए गाड़ी चलाने में मजा आता है.
हाँ.
सही रहता है, इतना लंबा आता है. अभी मैं बेंगलोर से आया हूँ, कोलकाता जा रहा हूँ, कोई तकलीफ नहीं है, कुछ नहीं है, पसीना नहीं है, पसीना देखना ही नहीं है ना.
अच्छा.
और ठंडा लगे, आप घुमाया ही नहीं आपकी तरफ.
हाँ?
आप घुमाए ही नहीं अपने तरफ, अभी ठंडा लगेगा, ठंडी लग जाएगा थोड़ी देर में आपको.
हाँ?
थोड़ी देर में ठंडी लग जाएगा.
हाँ.
हाँ.
ये माँ चंडिका का मंदिर इधर नजदीक में है ना, रोड पे ही?
चंडी मंदिर नहीं है, तारिणी मंदिर है।
अच्छा, जो कौन सा मंदिर है अभी रोड पे आता है तो लेफ्ट साइड में?
साइड में।
चंडी हॉल में आता है ना मंदिर वो?
चंडी खोल नहीं है।
कौन सा है?
पानी खोल है।
अच्छा अच्छा अच्छा।
यहाँ पर
अभी आगे सामने आता है ना लेफ्ट साइड में बड़ा मंदिर?
बड़ा मंदिर नीचे में है, मतलब।
हाँ हाँ, नीचे में बड़ा है।
ओवर ब्रिज है।
हाँ, ओवर ब्रिज के लेफ्ट में। वो कौन सा?
है जो
माता जी का मंदिर है क्या?
हाँ हाँ, हमारा जो सतीपुर है आगे में।
हाँ हाँ हाँ।
आगे में राइट साइड है।
बराबर, हाँ।
अच्छा मंदिर है।
कौन सा मंदिर है वो?
बहुत मंदिर है।
नहीं नहीं, कौन से?
लिंगेश्वर, लिंगेश्वर मंदिर।
लिंगेश्वर मंदिर, Okay okay.
हाँ।
मैं सोचा वो चंडिका देवी का मंदिर।
हाँ।
तो बोला जाते टाइम रुकेंगे वहाँ पे। लिंगेश्वर, चलो ठीक है. तर लिंगेश्वर मंदिर आहे ते. बघू आपण जाताना शूट घेऊ तिथला.
थाना हो गया।
हा ना?
ओवर ब्रिज नीचे में।
आपका थाना है क्या?
हाँ, लेफ्ट साइड।
इधर रुकेंगे आप?
हाँ, इधर ये जो ओवर ब्रिज है ना, नीचे में।
ओके ओके। ओके, वही ओवर ब्रिज.
ये ओवर ब्रिज।
ये ओवर ब्रिज। अभी लेफ्ट साइड में रखो ना?
Left side.
Okay okay. मजा आ रहा है ना?
हाँ, अच्छा है ना।
सुकून मिलता है गाड़ी में बैठ के. ऐसा कोई बोलेगा ना हमको अच्छा लग रहा है गाड़ी को, सुकून लगता है हमको.
इतना तो हो गया था, बोर लगेगा।
हाँ। कोई गाड़ी को अच्छा बोलेगा तो सुकून लगता है. कहाँ पे है थाना आपका?
ये आगे में।
आगे है और?
कटिंग हो गया आगे में थाना पर।
और आगे है?
हाँ, कटिंग है।
ये डंपर वाले पे भरोसा नहीं किधर से.
हाँ, इधर।
यहाँ पे?
है आगे में थाना है, जय जय जय।
बस बस बस, यही है.
हाँ, इतना इतना।
चलो सर, जा रहे, बाय करो सर एक बार. Thank you sir, आप आ गए हमारे गाड़ी में. ये ले लो आप. एक ड्रेस लिए क्या नया? अच्छा लगा ना? चलो सर. हे सरांचं पोलीस स्टेशन आहे बघा, दाखवतो तुम्हाला. पोलीस स्टेशन कुठलं तरी आहे. बसलेले गाडीत मजा आली त्यांना. बोलतो एक नंबर लग गया यार, मजा आ रहा है. हसायला लागला तो. चला, भारी होता पोलीसवाला. असे पोलीसवाले भेटले की मजा वाटते. आपल्या इकडले हाय तीच भंगार. चला, भरपूर दिवसातनं बाहेर आल्यामुळे, एवढ्या लांब गाडी चालवल्यामुळं का नाही बघा, ORS घ्यायची गरज लागली, कारण इकडे एनर्जी ड्रिंक मिळत नाही. एनर्जी ड्रिंकची सवय आपल्याला. मग आता ORS वरच काम चालवायचं बघा. मारतो आता ORS मस्तपैकी, तेव्हा कुठे एनर्जी येईल. आता पोचायचं आहे आपल्याला कलकत्त्याला. अजून राहिलं आहे 250-300 किलोमीटर राहिले या. आता वाजले तर बघा 4 वाजले. पोचते आपण संध्याकाळी 11, 11:30, 12पर्यंत. 12च्या पुढंच घुसणार आपण सिटीत. तर चला भावांनो, भेटू आता. ORS मारतो, टेस्ट बेकार लागते.
पाण्यासारखं लागतंय. सफरचंद फ्लेवर आहे. ओरिजिनल आहे का नाही कोणाचं, कुठली कंपनी आहे का, पाण्यासारखंच लागतंय. रेडी टू ड्रिंक ORS काय माहिती. चला मारूया, एनर्जी तरी येईल थोडी. थोडासा अस्वस्थ वाटतंय, त्यामुळे क्लिअर होऊन जाईल हे मारलं की. चला भावांनो, निघूया आता. पुढचा प्रवास चालू आहे. थांबलोय बघा टोल नाक्यावर. टोल नाका क्रॉस करून निघायचं आता इथून पटकन. बघू शकता किती वाजलेत माहिती आहे का? इकडं कुठं दिसतं आपलं टाइम? इकडं 6 वाजले, याचं चुकलंय टायमिंग काहीतरी. चला भावांनो.
तर भावांनो, दिवसभर गाडी चालू आहे. सकाळी 7 वाजल्यापासून गाडी निघाली, दिवसभर चालू आहे कंटिन्यू. तर आता आपण बालासोर क्रॉस केले, आपण आता राणीगंजच्या आसपास आहे. तर आता आपण खडगपूरला जाऊन थांबणार आहे. इथं पुढं आता गेलं की थोडं बॉर्डर लागेल. बॉर्डर काय उडीसाची बंदच आहे, बंगालची पण बॉर्डर नाही, फक्त ते बॅरियर लावून थांबलेले असतात पोलीसवाले. 50 रुपये घेतात एंट्री, एंट्री द्यायची आणि खडगपूरला एंट्री मारायची. आणि भावानो, रोड आहे का नाही, रोड असा अप अँड डाऊन रोड आहे, अप अँड डाऊन. अचानकच गाडी उचलते पूर्ण. या रोडला स्पीडमध्ये चालायचं कामच नाही, नाही तर टायर निघून जायची बाहेर. अचानकच कुठेतरी स्पीड ब्रेकर सारखं असतं आणि अचानक धम्म करता आदळते. हे काय रे, त्यामुळे आपलं आपण स्लो चाललोय, निवांत चाललोय. सकाळपासून चालू आहे रनिंग. आपल्याला दिवसा जेवढं रनिंग क्रॉस करायचं तेवढं आवडतं आपल्याला दिवसा गाडी चालवायला. संध्याकाळपेक्षा दिवसा भारी वाटतं आपल्याला, बघत जायला सीन वगैरे भेटतात, त्यामुळे आपण रात्री कमी चालतो. तर आता बघूया बॉर्डरला पोचू, बॉर्डरला काय आपल्याला अडचणी वगैरे येतात ते मी तुम्हाला शेअर करीन नक्कीच भावांनो. आणि आता सूर्य पण मावळायला लागलाय भावांनो, तर लाईट लागायचा टाइम झाले. मला वाटतं डिझेल टाकावं लागेल आपल्याला. डिझेल टाकी फुल गेली की कलकत्त्याला भरून परत येईल गाडी इकडे रिटर्न. 2 कांड्या आहेत एवढ्यात खडगपूरला जाते, खडगपूरला फुल करायची टाकी, खाली विली करून मस्तपैकी भरून परत इकडे येते ओडिसामध्ये. चला काय विषय नाही, पोचतोय आता, बॉर्डर येईल. आणि इकडे बघा भावांनो, असं भाताच्या शेती आहे तिकडं, कसं दिसतंय, भारी दिसतंय ना. ओनली भात, दुसरं काय नाही इकडं, ओनली भात. ओडिसा लोक उडिया उडिया बोलतात त्यांना, ओनली भात खातात. भाई तो अपने को भी खाना पड़ेगा राइस ही, और क्या मिलेगा. इधर आएंगे तो राईस ही खाना पड़ेगा. तर राईस खाऊन खाऊन पोट सुटलंय आपलं निभार साऊथला. आणि आता इकडं पण खायचं म्हणलं तर ते, त्यामुळे आपल्या गाडीत आहे सगळं राशन पाणी, टेन्शन नाही. पोचलो की आपण जेवण बनवणार आहे उद्या.
तर कंपनीत दिवसभर तिथं काय भेटणार नाही. गाडी खाली केली, म्युझियम आहे कुठलं तरी, त्या म्युझियमचा माल आहे आपला. आता मी त्यांना कॉल करणार आहे, लोकेशन घ्यायचं आहे त्यांच्याकडून. लोकेशन घेतलं की लगेच निघून जायचं. त्याने काय सकाळी फोन उचलला नाही आपला, त्यामुळं चला आता त्यांना फोन करतो. अरे बापरे, कुत्र्याच्या अंगावर घातलेली गाडी बिचारे. तर चला भावांनो, आपण कुठं होतो? तर त्यांना फोन करायचा आहे परत आपल्याला पार्टीला. पार्टी लोकेशन पाठवलं, त्या लोकेशनवर बघायचा पहिलं म्युझियम. जवाहरलाल नेहरू असा रोड काहीतरी आहे, जवाहरलाल नेहरू पार्क आहे आणि त्या पार्कपाशी कुठेतरी म्युझियम आहे त्यांचं. त्या म्युझियमचा लाईट आहे ते LED. त्या खाली करायच्या, पटदिशी भरायची गाडी. ऑर्डर आपण घेतलेली आहे ऑलरेडी, उद्याची भरायची. मग गाडी पटकन खाली झाली पाहिजे, खाली झाली की लगेच भरायचं. तर चला भावांनो, भेटू पुढं, व्हिडिओ लय लॉंग होत्यात. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर भावांनो लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन तेवढी दाबा, जेणेकरून तुम्हाला माझा व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचेल. आणि इथून पुढे आता आपण रोजच्या रोज अपडेट टाकू, तर भावांनो इथून पुढे बघत जावा. भेटू चला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय maharashtra, जय सारथी, जय श्री महाकाल.